नमस्कार, इथे तुम्ही हे शंकरपाळे बघा, दिसायला अगदी खमंग खुसखुशीत व खूप सारे पदर सुटलेले हे शंकरपाळे वरतून जेवढे खुसखुशीत दिसतात तेवढेच आतून देखील खूप असे खुसखुशीत आहेत. भरपूर पदर आतून देखील सुटलेले आहे. हे शंकरपाळे बनवण्यासाठी मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स व परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. इथे आपण अर्धा किलो मैदा घेतला आहे. मैदा हा एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. आता इथे मी ही वाटी सेट केली आहे. या वाटीने हा मैदा तीन वाट्या भरला आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेस मैदा हा घेताना कितीही किलो घ्या तो तीन भागातच डिव्हाइड करून त्याला एखाद्या भांड्याने मोजून घ्या. म्हणजे असं भांडं सेट करा की ते तीन भांडे सारखा मैदा भरेल, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. आता इथे तीन वाट्या मैदा आहे, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आहे. वजनी म्हणाल तर याचं वजन एकशे पंचवीस ग्राम आहे. आता आपल्याला यानंतर एका भांड्यात इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. हे दूध देखील एकशे पंचवीस एम एल आहे. आता या दुधात आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. साखर देखील एकशे पंचवीस ग्रॅम इथे मी घेतली आहे. आता आपल्याला दुधात एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजेच अर्धी वाटी दुधात अर्धी वाटी साखर घालायची आहे व हलकसं गरम करून आता दुधात साखर वितळेल इतपतच हे गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्यू हलवत ही साखर जेवढी लवकर वितळेल तेवढे लवकर वितळून घ्यायची आहे. दुधाचं मिश्रण हे फक्त साखर वितळेल इतपतच आपल्याला गरम करायचं आहे, उकळी काढून घ्यायची नाही. आता या ठिकाणी साखर ही चांगल्या प्रकारे दुधात आपली मिक्स झाली आहे. यानंतर आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करायला ठेवून घेऊयात. त्यानंतर आता एका पॅनमध्ये आपण घेतलेलं अर्धी वाटी म्हणजेच एकशे पंचवीस ग्रॅम आपण साजूक तूप ह्या भांड्यात काढून घेतलं आहे व याला आता कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता हे तूप गरम करताना अगदी कडकडीत म्हणजे धूर निघेपर्यंत इथे मी गरम करून घेतलं आहे, म्हणजे मोहन हे छान बसतं. आता इथे आपण तीन वाट्या म्हणजेच पाचशे ग्राम जो मैदा घेतला होता त्यात आता हे पूर्ण मोहन घालून घेतलं आहे व अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला आपल्याला हे मोहन मैद्यात एकत्र करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने मोहन घातलं की शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होतात. मैद्याला छान असं मोहन लागलं की मैदा हा हलका होतो व खुसखुशीत शंकरपाळे होण्यास मदत होते. आता मिश्रण हे थोडंसं कोमट झालं आहे. आता हाताच्या साहाय्याने आपण मैदा छान असा एकत्र करून घेऊयात. इथे बघू शकतात मैद्याची व तुपाची छान अशी मूठ बांधली गेली आहे, म्हणजे परफेक्ट असं मोहन आपलं झालं आहे. आता इकडे आपलं तयार केलेलं दूध व साखरेचं मिश्रण देखील थंड झालं आहे. आता अगदी थोडं थोडं मिश्रण घालून आपण हे छान असं पीठ मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी थोडं थोडंच आपल्याला हे दूध व साखरेचं मिश्रण घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. पूर्ण हे मिश्रण आपल्याला पीठ भिजवताना लागणार आहे, तरी देखील आपण अगदी काळजी म्हणून थोडं थोडं मिश्रण घालूनच पीठ मळून घेणार आहोत. इथे बघू शकतात आता पुन्हा एकदा आपण थोडंसं मिश्रण घातलं आहे व पीठ मळून घेतलं आहे. आता त्यानंतर राहिलेलं सर्वच मिश्रण यात मी घातलं आहे व आपल्याला छान असं याचा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे.
आता शंकरपाळ्याचं पीठ मळताना फार जोर किंवा दाब देऊन मळू नका. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओत बघू शकतात अगदी हलक्या हाताने हे पीठ मळायचं आहे, म्हणजे खूप सारे पदर ह्या शंकरपाळ्याचे सुटले जातात. इथे बघू शकतात पूर्ण मिश्रण आपलं संपलं आहे व परफेक्ट असं आपलं शंकरपाळ्याचं मिश्रण हे किंवा पीठ हे तयार झालं आहे. खूप घट्टही नाही किंवा खूप सैलही नाही, अगदी परफेक्ट असं पीठ मळून आपलं तयार आहे. आता आपण यावर झाकण ठेवून साधारण पंधरा मिनिटांसाठी हे रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात मैदा छान फुलला आहे व पीठ अगदी थोडंसं घट्ट देखील झालं आहे. आता पिठात आतून बघू शकतात अगदी छान असे भरपूर पदर या पिठाला आतून देखील सुटले आहे, म्हणजे परफेक्ट असं शंकरपाळ्याचं पीठ तयार झालं आहे. आता त्यातील एक आपल्याला गोळा घ्यायचा आहे व आता एक पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. शंकरपाळ्याचं पीठ घेताना थोडं जास्तच मोठा गोळा घ्या, म्हणजे आपल्याला ही पोळी थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. अशा पद्धतीने आता आपण एक जाडसर पोळी लाटून घेणार आहोत. त्यानंतर आता तयार झालेली ही पोळी आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. या पद्धतीने पोळी फोल्ड करून घेतली की शंकरपाळ्याला आतून खूप सारे पदर सुटले जातात व शंकरपाळे पदर सुटल्यामुळे अतिशय खुसखुशीत तयार होतात. आता तयार केलेला हा उंडा देखील आपण छान असा लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही थोडीशी जाडसर ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ ही पोळी केली की मग शंकरपाळे कुरकुरीत व कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे शंकरपाळे खुसखुशीत होण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने थोडी जाडसरच पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपली ही तुम्ही बघू शकता जाडसर पोळी लाटून तयार झाली आहे. तुम्ही यापेक्षाही थोडीशी जाड ही पोळी ठेवू शकतात. आता चारही बाजूने आपण कडा कापून घेणार आहोत, चौकोनी आकार देऊन घेणार आहोत, म्हणजे साईडला क्रॅक्स जे गेले आहेत ते निघून जाईल व छान असे एकसारखे शंकरपाळे आपल्याला कापून घेता येतील. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठे शंकरपाळे तुम्ही इथे पाडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सुरीचा वापर करून आपण उभे आडवे काप देऊन छान असे चौकोनी शंकरपाळे तयार करून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी सहज हे शंकरपाळे कट होत आहेत, म्हणजे परफेक्ट आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. कुठेही सुरीला हे मिश्रण चिकटलेलं नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात छान असं हे शंकरपाळं आपलं बनून तयार झालं आहे. याच पद्धतीने आता आपण राहिलेले सर्व शंकरपाळे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे सर्व मी शंकरपाळे तयार करून घेतले आहे. आता एकदाच हे शंकरपाळे तयार झाले की तुम्ही अशा पद्धतीने एकावर एक देखील ठेवू शकता. त्यानंतर आता एका कढईत आपण तेल हे गरम करायला ठेवलं आहे व तेल हे गरम करून आपल्याला गॅस हा मीडियम टू लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. ठिकाणी तेल गरम करताना फार धूर निघेपर्यंत अगदी कडकडीत गरम करायचं नाही. आपल्याला तेल हे थोडंसं गरम झालं म्हणजे शंकरपाळे तेलात टाकले की हलकेसे बुडबुडे आले पाहिजे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता त्या पद्धतीनेच गरम करून घ्यायचं आहे. जर खूप जास्त तेल गरम करून घेतलं तर शंकरपाळे तेलात टाकताच अगदी लाल होतील व मग शंकरपाळे वरतून लाल होतील व आतून कच्चे राहतील व त्यामुळे शंकरपाळे खुसखुशीत तयार होणार नाही. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे योग्य ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता साधारण मिनिटभरानंतर आपल्याला शंकरपाळे हे सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे शंकरपाळे तळताना छान असा एकसारखा रंग येतो व सर्व बाजूने शंकरपाळे छान असे तळले जातात. इथे बघू शकतात अगदी छान असा गुलाबी रंग आला आहे व शंकरपाळ्याला छान अशी पदर देखील सुटले आहेत. अतिशय खुसखुशीत खमंग असे हे शंकरपाळे दिसत आहेत. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व शंकरपाळे देखील छान असे मीडियम टू लो फ्लेमवर शंकरपाळे तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले या ठिकाणी भरपूर पदर सुटलेले हे शंकरपाळे तळून तयार झाले आहेत. तुम्ही शंकरपाळ्यांचा आवाज ऐकू शकतात, अतिशय खमंग खुसखुशीत हे शंकरपाळे तयार झाले आहेत. भरपूर असे पदर देखील सुटलेले आहेत. वरतून जेवढे खुसखुशीत दिसत आहेत तेवढे आतून देखील खुसखुशीत झाले आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात वरतून लेअर पडलेले आहेत, त्याचप्रमाणे मधून देखील भरपूर असे लेयर्स याला दिसत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही देखील हे शंकरपाळे नक्की करून बघा. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. असेच नवनवीन व पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.